अकरा गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाला? लढत चालू आहे. कोण नऊ गाड्या पळतात. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणी तोंड काढलं आणि निकाल घेतला का? घेतला. आड्याला होता डीजे भालू आणि पड्याला होता छोट्या.
पहिल्याच मैदानात नवीन खरेदी.
वसंत गीते, रिया प्रदीप गीते, कात्रपगाव बदलापूर यांच्याकडून या ठिकाणी अप्पा ड्रायव्हरला पाचशेचा बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचा बक्षीस दिला. आपला मनपूर्वक धन्यवाद. दोघात लढत झाली. अलीकडं रॉकी होता, पलीकडे गरुड आणि स्वराज होता. दोघात सुंदर अशी काटाकीर लढत झाली. फायर.
मगाशीच बोलत बोलत मी बोललो. वळवा सेमी तीन वळवा. सेमी फायनल दोनचा निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल. निकाल आणि निकाल. पहिलाच मैदान, पहिली खरेदी, पहिल्याच मैदानात गुलालासाठी पात्र ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय हनुमान व्यवसाय पहलवान दत्ता मोठे नंदेश्वर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. मदने साहेब सोनगाव बारामतीकरांचा या ठिकाणी फायर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला पहिल्याच मैदानातली नवीन खरेदी भैया साहेब चोरमले सागर वाघुणे यांचा या ठिकाणी गरुडा पळाला. गरुडा आणि फायरची सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र. छोट्या ड्रायव्हर कोरळकरणी.
पहिल्या सीमेत सुंदर.